आपण सर्वांनी पोलीस स्टेशनला कधी भेट दिली आहे का? आणि 70% लोक म्हणतील नाही. मंत्रालयाला कधी भेट दिली आहे का? 90% लोक म्हणतील नाही. आणि एखाद्या न्यायालयाला, म्हणजे ते डिस्ट्रिक्ट असेल, हायकोर्ट असेल, सेशन कोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, तर 97% ते 98% लोक म्हणतील की आम्ही भेट दिलेली नाही. याचा अर्थ असा की आपल्याला आपल्याला मिळालेले अधिकार आणि आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी बनवलेले कायदे याचं ज्ञान अजिबात नाही. या ज्या संस्था आहेत, सामाजिक संस्था, न्यायव्यवस्था, पोलीस यंत्रणा यांचा किंवा मंत्रालय यांचा अभ्यास आपण नाही करायचा तर करायचा कोणी? याचा अर्थ असा आहे की आपण सर्वांनी या व्यवस्थांचा अभ्यास केला पाहिजे. पुस्तकात जो अभ्यासक्रम आहे त्याचा आपण अभ्यास करतोच, कारण का ते परीक्षेला येतं, आपण पास होतो. पण या यंत्रणा ज्याच्यामुळं आपला समाज एकसंध आहे त्याचा अभ्यास होणं अतिशय गरजेचं आहे. हे यासाठी गरजेचं आहे की आपण उद्देशिका वाचली आणि शेवटचं वाक्य असं होतं की आपण सर्व आपणाप्रत, आपणाप्रत म्हणजे स्वतःला अर्पण करत आहोत. तुम्ही जर इंग्लंडची राज्यघटना वाचली तर ती इंग्लंडची राज्यघटना राणीला समर्पित आहे, पाकिस्तानची राज्यघटना अल्लाला समर्पित आहे, भारताची एकमेव राज्यघटना आहे ती आपणा सर्वांना समर्पित आहे. त्यामुळं आपल्यासाठी बनवलेलं, आपल्याला एकसंघ राखणार, आपल्याला माणूस म्हणून सन्मानानं जगायला शिकवणार एक मोठा ग्रंथ, एखाद वेळेस आपला धर्मग्रंथ नाही वाचला तर चालेल, पण संविधान वाचणं गरजेचं आहे आणि ते आपण सर्वांनी केलं पाहिजे. कारण यासाठी आपले अधिकार काय, ज्यासाठी महामानवांनी आपलं अख्खं आयुष्य वेचलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यासोबत बरेच विचारवंत या कार्यात मग्न होते, त्यांनी आपलं अख्खं आयुष्य यासाठी वेचलं आणि जो काही ग्रंथ आपल्यासाठी बनवला, भारताचं संविधान, त्याची फक्त उद्देशिका ते देखील आम्हाला पाठ नाहीये. इतकं लाजीरवाणं गोष्ट, इतकी लाजीरवाणी आणि कीव येणारी गोष्ट आपल्यासाठी आहे. आपण बुद्धिवादी म्हणू पण संविधान वाचलेलं नाही.
तर माझा सर्वांना सल्ला आणि विनंती अशी असेल की अभ्यासक्रमासोबत किंवा अभ्यासक्रमा व्यतिरिक्त किंवा अभ्यासक्रमापेक्षा जास्त महत्वाचं जे आहे ते म्हणजे भारताचं संविधान. आणि ते आपल्याला का जवळचं वाटतं? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले महाराष्ट्राचे होते. हा विशेष जवळचा आणि गर्वाचा भाग आहे. त्यामुळं आपण सर्वांनी संविधान वाचावं, त्याची पारायण करावे. धार्मिक लोक प्रत्येक धर्मग्रंथाचं पारायण करतात दरवर्षी. आपण संविधानाचं करावं, तेव्हाच आपण खरे भारतीय ठरू. तुम्ही मला अध्यक्षपद दिलं, बोलण्याची संधी दिली.